राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चव मध्ये. मंडळी, गावरान चवीच्या माध्यमातून आपण नेहमी रान भाज्याची माहिती पाहतो आणि विशेष म्हणजे आयुर्वेदिक भाज्या ज्या आपल्या शरीरासाठी खूप फायद्याच्या असतात, अशा भाज्या आपण खाल्ल्याच पाहिजेत. थोडासा आवाज बसलेला आहे माझा, आवाज तुम्हाला व्यवस्थित येत असेल. तर मंडळी, आज मी आलेलो आमच्या शेतामध्ये आणि शेताच्या बांधावर एक वेल उगलेली बघा. ही वेल तुम्ही बघू शकताय, पानाने गच्च भरलेली आहे आणि कवळी अशी लुसलुसीत वेल आहे. आज तुमची वहिनी म्हणली काहीतरी आयुर्वेदिक महत्व असलेली भाजी आपल्याला बनवायची, तर मग काय बनवायचं गड्या? तर आलो शेतामध्ये आणि शेतामध्ये आल्याच्या नंतर आम्हाला ही मायाळूची वेल या ठिकाणी दिसलेली आहे. आता याला काही भागामध्ये वावडुंग म्हणतात, काही भागामध्ये मायाळू म्हणतात, याचे वेगवेगळे नाव आहेत. तसं जर आपण बघितलं पाच दहा कोसवर गेलं की प्रत्येक वनस्पतीचं वेगवेगळं नाव आपल्याला पाहायला मिळतं. तर मंडळी, आमच्या इकडे याला वावडुंग आणि मायाळू असे दोन नाव आहेत.
मायाळू दोन नाव आहेत.
तुमच्या इकडे काय नाव आहे कमेंट करून सांगा. तर जर तुम्ही म्हणला तर ह्याचं आयुर्वेदिक महत्व काय? मंडळी, ही जर भाजी आपल्या आहारामध्ये असली ना तर आपलं आयुष्य शंभर वर्षापेक्षा जास्त जगू शकतं. कारण आपले आजी आजोबा पंजोबा जुने जे माणसं असायचे ना, ते शेतातल्या अशा रानभाज्या खायचे, म्हणून त्यांचे तुम्ही जर बघितलं तर त्यांचं आयुष्य खूप असायचं आणि एकदम म्हणजे त्यांना कुठलाही आजार नसायचा. याचं कारण काय आहे तर शेतातलं पिकवलेलं गावरान खायचं, कुठलाही हायब्रिड खात नव्हते. आणि गावरान जर आपण खाल्लं तर त्याचे खूप फायदे आहेत. म्हणून आपण गावरान चवीच्या माध्यमातून आज आपण या रान भाजीचं महत्व तर सांगणारच आहोत आणि ही भाजी कशी बनवायची, कशी खायची हे पण सांगणार आहे. तर मंडळी, दोन तीन प्रकारे ही भाजी खाता येते. आता हे जे देठ दिसते तुम्हाला, हे जे काड्या आहेत ह्याची पण भाजी बनवता येते, पानाची पण भाजी बनवता येते, कवळ्या कवळ्या हे जे पुढचे पाले आहेत याची पण भाजी बनवता येते. तर आज आपण या पानाची भाजी बनवणार आहेत. याला पीठ लावून जसं आपण धिरडं बनवतो ना, जसं आळूची वडी बनवतो तशा वड्या बनवणार आहेत. असं खायला छान लागतं का नाही मंडळी? आता आयुर्वेदिक फाय फायदे काय आहेत? ए बी सी सगळे जीवन घटक आहे त्याच्यामध्ये. अजीवनसत्व पण आहे, ब जीवनसत्व आहे, क जीवनसत्व आहे. तुमचे हाडं ठिसूळ झाले असले तर हाडाला मजबूत बनवण्याचं काम करते, तुटलेले हाडं जोडण्याचं काम करते. सांधिवात असेल, गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, मणक्याचा आजार असेल, ते सगळे आजार ह्या भाजीमुळे नाहीसे होतात. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर पित्त असेल, पित्त नाहीसे करण्याचं काम करतं, रक्त शुद्ध करण्याचं काम करतं. किती किती फायदे सांगू मी तुम्हाला हिचे. मुळव्याधचा त्रास असेल तर मुळव्याध दूर करण्याचं काम करते, मुतखडा होत असेल तर मुतखडा लघवी शुद्ध करण्याचं काम, किडनी शुद्ध करण्याचं काम हे पानं करतात. तर मंडळी, असे असंख्य आजार या भाजीमुळं बरे होतात. या भाजीचे तुम्ही कच्चे पानं देखील खाऊ शकतात.
तुम्ही जेवढं कच्चं खाल ना तेवढं तुम्हाला फायदा होतो. आणि रानभाज्या या कच्च्या खाल्ल्या पाहिजेत, कारण जेवढं पकवून खाताल तुम्ही तेवढं त्याचे जीवनसत्व नाहीसे होतात. आणि ह्या सगळ्या आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहेत, याच्यामुळे आपले कंबरदुखी, मणक्याचे आजार, गुडघ्याचे आजार, तुमचे हाडं ठिसूळ झाले असतील तर ते चरबी वाढली असेल, पोट वाढलं असेल, वजन वाढलं असेल, ते सुद्धा यामुळे दूर होते. म्हणजे बहुगुण संपन्न असलेली ही वनस्पती आहे. आणि ही वनस्पती लावलेली नाही बरं का, ही शेतकऱ्याचं शेतकऱ्याला मिळालेलं वरदान आहे. शेतकऱ्याच्या बांधावर पावसाळ्यात ही वनस्पती उगतेच आणि एकदम कवळी असते. आता बघितलं ना, एवढी मोठी वनस्पती झाली, तिच्या बुडापासून जरी बघितलं आपण तर हे बघा की एकदम कवळी भाजी आहे. तर ही आता आपल्याला सगळी भाजी काढून घ्यायची आहे आणि हे वेलं घरी घेऊन जायचं आपल्याला. आता ही वनस्पती लावायची कशी, याचे बिया पण लागतात, खोड जर असेल जर जाड झालेलं ते कट करून तुम्ही जर शेतात लावलं तर ते पण उगतं. तर मंडळी, असंख्य आजारावर गुणकारी असलेली भाजी आज आपल्याला बनवायची आहे आणि खायला एवढी जबरदस्त लागते ना. तर चला मग आता आपण भाजी घेऊयात. सोनाली, आता पानाचीच बनवू आपण आज.
अहो हा आज आपण पानाच्या वड्या करायच्या, तर त्याच्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे पान घ्यायचे बघा. हे बघा अशा आकाराचे, आणि किडके पानं नाही घ्यायचे, चांगले पानं बघून घ्यायचेत आपल्याला.
नाही तसं तर याच्यावर रोगच नाही कसलाच. हे बघू शकता, एकदम छान अशी भाजी ही. तर मंडळी, ह्या भाजीचे दोन प्रकार असतात बरं का. वेल असते ह्याची आणि ही हिरव्या देठाची वेल आहे. तुम्ही जर बघितलं तर हिरवा देठ आहे, हिचा जांभळ्या कलरचा, निळसर कलरचा पण देठ असतो आणि एकच आहे दोन्ही रानभाजीच्या.
आणि ह्याचे पानं जाडसर असतात बघा एकदम, हे बघा.
हम्म छान पान आहेत एकदम. तर आता हे पान आपण तोडून घेऊ. तर चला आपण पण मदत करूया. लय सोपे जाते तोडायला.
हम्म
तर मंडळी, आपल्याला ही वेल पण घ्यायची बरं का, कारण ह्या वेलीच्या ज्या काड्या आहेत ना, ह्या काड्याचे सुद्धा एवढे आयुर्वेदिक महत्व आहे, त्याची पण आपण एक भाजी बनवणार आहेत. आणि आता पूर्ण वेल आपण घेतोय बघा.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या गावरान चवमध्ये. तर आज आपल्याला करायची आहे ही मायाळू पानाची भाजी. तर भाजी म्हणजेच ह्याच्या वड्या करायच्यात आपल्याला. तर जशा आपण आळूच्या पानाच्या वड्या करतो तशाच आपल्याला ह्याच्या वड्या करायच्यात. तर आम्ही आत्ताच हे शेतातून आणलेले आहेत, आपल्या शेतातून तोडून आणलेत हे पानं. तर पानाच्या वड्या कशा करतात हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण सुरू करू वड्या करायला. पानं आपल्याला धुवून घ्यायचे. तर हे बघा, पानं असे हातावर चोळून घ्यायचे बघा दोन्ही साईड. हे सगळे पानं असेच आपल्याला धुवून घ्यायचे. तर आता पानं धुवून झालेत आपले. आता आपण ह्याच्यासाठी वड्या करण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. तर मायाळूच्या पानाच्या वड्या करण्यासाठी एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद घेतली, हे लाल तिखट घेतलंय, चवीनुसार मीठ घेतलंय, ह्यात जिरे घेतले थोडेसे आणि ही एक लसणाची कांडी घेतली. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हा लसूण सोलून घ्यायचा आहे. सगळा लसूण आपल्याला सोलून घ्यायचा आहे असाच. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हा लसूण, मीठ आणि जिरे कुटून घ्यायचे. तर तर हा लसूण आपण टाकून घेऊ ह्याच्यात. ह्याच्यातच आपल्याला थोडेसे जिरे टाकून घ्यायचे तर आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता आपल्याला लसूण, मीठ आणि जिरे कुटून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. तर आता आपल्याला ह्या वड्या करण्यासाठी आपल्याला बेसन पीठ आणि हे तिखट सगळं मिक्स करून घ्यायचंय. बेसन पीठ टाकले मी. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा हळद टाकली मी. लाल तिखट टाकायचे, दोन चमचे लाल तिखट टाकले. आणि हे आपण लसूण आणि जिरे कुटलेले आहेत, लसूण, जिरे आणि मीठ हे टाकून घ्यायचंय. हे तिखट ते सगळं मिक्स झालं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला हे असं सगळं हलवून घ्यायचंय. असं थोडं थोडं पाणी घालून असं मळायचंय आपल्याला. आपण जसं आळूच्या पानाच्या वड्याला आपण पीठ करतो ना तसंच करून घ्यायचंय बघा. छान मिक्स करून घ्यायचंय, सगळं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, हे बघा असं मस्त छान आपलं पीठ मळून झालंय. आता आपल्याला हे मायाळूचे आपण पानं घेतलेत ना त्याच्यावर लेप लावायचा आहे बघा. आता हे पीठ आपलं मळून झालंय, ह्याला आपण पाच मिनिटं भिजून देतो. ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि पाच मिनिटं भिजून द्यायचे. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण चूल पेटवून घेऊ. तर आता आपली चूल पेटून झालेली आहे. आता आपल्याला हे पानं घेतलेत, ह्या पानाला पीठ लावून घ्यायचंय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला चुलीवर तवा मांडून घ्यायचाय. तवा मांडून घेतलाय. आता ह्याला आपण थोडंसं पाण्याने धुवून घेऊ. तर
तर मंडळी गरमागरम चुलीवरच्या वड्या खायच्यात बघा. आणि वड्या कसल्यात, मायाळूच्या वड्या, एकदम आयुर्वेदिक भाजी आहे. तर चला आपण मदत करू थोडीशी, चुलीला जाळ लावायचं काम करतो बघा मी.
आता पाच मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून घेतले. आता आपल्याला घ्यायच्यात ह्या पानाला पीठ लावून घ्यायचंय. आता आपल्याला काय करायचं, या खालच्या पानाला पीठ लावून घ्यायचंय. तर हे बघा, ह्या खालच्या साईडनी शिरा येतात, तर ज्या साईडनी शिरा नाहीत त्या साईडने असं पान ठेवून घ्यायचंय आणि ह्याला आपल्याला असं पीठ लावायचंय. असं सगळ्या साईडनी पीठ लावून घ्यायचंय पूर्ण. तर ह्या साईडने मी पीठ लावलेलं आहे ह्याला. तर आता हे दुसरं पान आहे ना, आपल्याला ह्याच्यावर असं ठेवून घ्यायचंय. हे असं उलटं ठेवायचं बघा, ह्या शिरा आहेत ना अशा वरच्या साईडने आल्या पाहिजेत. तर हे बघा, असेच पानं आपल्या अशाच पानाला आपल्याला पीठ लावून घ्यायचंय.
आता लागला बघा जाळ चांगला. तर मंडळी ही भाजी एवढी छान लागते ना खायला. आळूच्या वड्या जशा आपण बनवतो तसंच केलंय, फक्त आळूच्या वड्या अशा आपण फोल्ड करतो, तर याला फोल्ड नाही केलं, डायरेक्ट एकावर एक पान मांडलंय आणि मध्ये पीठ घातलंय. आणि आळूच्या पानाला जसं पीठ बनवतो तसंच पीठ बनवलंय मंडळी. मंडळी ह्या पानाचं आयुर्वेदिक महत्त्व खूप आहे बरं का. एवढ्या आजारावर हे गुणकारी आहे. कुठलाही आजार असू द्या तुमचा, मुळव्याध असू द्या, पोटाचे जे आजार आहे, ज्यांना पित्ताचा त्रास आहे, जेवण केलं रात्रभर झोप झाली तरी ते अन्न पचन होत नाही किंवा जळजळ होते आणि सकाळी पित्त होतं, त्यांच्यासाठी हे पानं खूप महत्त्वाचे आहेत. हे पानं जर तुम्ही आठवड्यातून एक दोन वेळेस खाल्ले तर पित्ताचा तर पित्ताचा कायमचा आजार तुमचा बरा होऊ शकतो. आणि याबरोबरच बरेचसे गुणधर्म आहेत या पानाचे. तर मंडळी आपले आजोबा पंजोबा आपले पूर्वज असेच झाडपाल्याच्या पालेभाज्या खायचे, त्यामुळे त्यांचं शरीर हे ठणठणीत असायचं बघा. आजही आपल्याकडे उदाहरणं असतील की आमचे आजोबा पंजोबा एकशे दहा वर्षे एकशे वीस वर्षे जगले, असं आपण अनेक वेळा उदाहरणं ऐकतो. आणि आत्ताचा तरुण लवकरच म्हातारा होत चालला आहे का नाही, लवकरच म्हणजे पंधरा वीस वर्षातच केस पिकणं, थकवा येणं, कुबड निघणं असे प्रकार होतात. याचं कारण काय आहे? एकमेव आपल्या आहारामध्ये होत चाललेला बदल. तर आपण गावरान खाल्लं पाहिजे आणि हिरव्या पालेभाज्या शेतातल्या गावरान आणि रानभाज्या ज्या असतात त्या खाल्ल्या पाहिजेत. तर आज आपण ही जी आणलेली ती रानभाजी आहे. याला बरेचसे वेगवेगळे नाव आहेत बघा. याला आपण आपल्या इकडे काय म्हणतात याला?
वावडुंग,
वावडुंग सुद्धा म्हणतात याला. आणि याचं जर मराठीमधलं जर नाव बघितलं तर काय म्हणतात?
असं मायाळू.
अच्छा, तर मंडळी ह्या रानभाजीला वेगवेगळे नाव आहेत बघा. काही भागामध्ये मायाळू म्हणतात, काही भागामध्ये वावडुंग म्हणतात, बरेचसे भाग आहेत, ताग म्हणतात, अजून वेगवेगळे नाव आहेत ह्याला. तर नाव तुमच्या इकडे नेमकं काय म्हणते त्या भाजीला कमेंट करून सांगा. परंतु आयुर्वेदिक खूप महत्त्व आहे आणि ही भाजी खाल्लीच पाहिजे. एक प्रकारची रानभाजी आणि शरीराला थंडावा मिळतो. शरीरातील जे काही विषारी घटक आहेत ते सगळे बाहेर टाकण्याचं हे काम करतं. पचन होत नसेल, पचनक्रिया चांगली होते, हाडं मजबूत होतात, स्नायू बळकट होतात, त्वचा रोग असेल, केस गळती असेल, सगळे आजार ह्या भाजीमुळे बरे होतात. आता तुम्ही म्हणाल की सगळेच आजार कसे, परंतु खरंच म्हणजे इतके आयुर्वेदिक घटक आहेत या पानामध्ये. तर ही भाजी खाल्ल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल. तर मंडळी ही खाल्ली पाहिजे आणि आपले पूर्वज अशाच भाज्या खायचे म्हणून त्यांचं आरोग्य असं ठणठणीत असायचं, तब्येत वगैरे एकदम ठणठणीत असायची.
तर हे बघा, पानाला आपल्या पीठ लावून झालेलं आहे. आता आता आपण हे पानं तव्यावर भाजून घेऊ.
आपलं रक्त शुद्ध करण्याचं सुद्धा ही भाजी काम करते. तुमच्या चेहऱ्यावर फोड वगैरे येत असतील, डाग येत असतील तर ते डाग घालवण्याचं, फोड पुरळ जे येतात बघा आपल्या चेहऱ्यावरती, उष्णता ज्यावेळेस आपली शरीरातून बाहेर पडते त्यावेळेस आपल्याला जखमा तयार होतात, तर उष्णता बाहेर फेकण्याचं काम करतं हे पान.
तर पानाला आपण पीठ लावून घेतलेलं आहे, तवा गरम झालाय. आता सगळ्यात अगोदर आपल्याला तव्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे आपले पानं खाली चिकटणार नाही. हे बघा, सगळ्या साईडने असं तेल टाकून घ्यायचंय. आता ह्याच्यावर आपल्याला एक एक पान भाजून घ्यायचंय. बघा, टाकलंय ना, असं साईडने थोडंसं तेल सोडायचं. बघा, तवा आपला चांगला तापलेला आहे, त्याच्यामुळे पटकन असं पलटी करायचं. पलटी केल्याच्या नंतर अजून थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि ह्याच्यावर आपल्याला दोन मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं.
ते बघा, आता आपलं असं पलटी करायचं साईडनी. तर हे भाजलेलं आहे, आता आपण ह्याला ताटात काढून घेऊ. तर दुसरं पान टाकून घ्यायचं आपल्याला.
खमंग वास सुटलाय बघा मंडळी. बघू ते पान कसं भाजलंय. हे बघा, दोन्ही साईडने एकदम छान आणि मध्ये बेसन पीठ लागलंय बघा. हे हे बघा, खाऊन बघू काय जरा. चांगलं भाजलंय. हम्म,
छान झालंय का?
एक नंबर.
आता सगळे पानं आपल्याला असेच भाजून घ्यायचे. तर
तुला देऊ का?
नाही नको, मी नंतर खाईल.
लयच भारी चव आहे.
हे बघा, छोटे पान आहेत, मी सोबतच तीन टाकले. तर तर हे बघा, मायाळूच्या पानाच्या वड्या झालेल्या आहेत आपल्या.
वा वा वा. तर मंडळी, या वड्या खायला, मायाळूच्या पानाच्या वड्या, आणि बायकोने खूप मायेने बनवलेल्या आहेत, त्यामुळं खायला खूप छानच लागणार आहेत. तर मंडळी, आजची रेसिपी कशी झाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आता मी टेस्ट घेतोय, मी तर आधीच खाल्लेली आहे, तू बी खाऊन बघ एक. तर या मायाळूच्या पानाच्या वड्या खायला. याला वावडुंग पण म्हणतात, बऱ्याच भागात वेगवेगळे नाव आहेत बघा. याला ताक पण म्हणतात काही जागेवर. लय टेस्टी झाली ना.
खूप छान झाली. आणि ह्या वड्या आपल्याला अशाच खायला चालतात, जमतात. बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ल्या तरी पण छान लागतात आणि चपाती सोबत पण छान लागतात.
हम्म, चपाती भाकर खूप छान लागतात मंडळी.
लय भारी, अप्रतिम. तर मंडळी तुम्ही पण अशा प्रकारच्या वड्या करून खाऊन बघा आणि कशा झाल्या आम्हाला कमेंट करून सांगा.
तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आता एवढ्या संपवतो मी.
खूप खायला खूप छान झाल्यात हा, आणि खायला पण या.
तर मंडळी आपल्या गावरान चवचे व्हिडिओ कसे वाटत कमेंट करा आणि सगळ्यांनी कमेंट करा मंडळी. तुमच्या कमेंटमुळं आम्हाला बळ मिळतं आणि अशा रानातल्या रानभाज्या दाखवावं वाटतात. मग तुम्ही जर कमेंट करून सांगा अजून कुठली भाजी दाखवायची राहिली असेल तर ते पण सांगा. आमच्याकडे ज्या ज्या रानभाज्या उपलब्ध आहेत त्या सगळ्या आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतोय. तर मंडळी ह्याच्यानंतर ह्याच मायाळूच्या ज्या कांड्या आहेत, म्हणजे वेल जी आहे वेल, त्याच्या त्याची पातळ भाजी कशी बनवतात ती बनवून दाखवणार आहेत. त्याच्यामध्ये तर याच्यापेक्षा जास्त गुणधर्म आहेत. कारण हे बघा, हा जो वेल आहे ना, ह्या काड्या आहेत या, ह्याची भाजी बनवायची आपल्याला. तर ही भाजी पुढची भाजी असणार आहे आणि त्यासाठीच आम्ही हे वेल ठेवलेला आहे. तर मंडळी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर फेसबुक पेजवर बघत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.